कॉन्ट्रॅक्टरनी कॉन्ट्रॅक्टरनी एकशे सत्याहत्तर कोटीपेक्षा एकशे चार कोटी प्रशासनाने त्याला दिले.
बरोबर आहे.
हा एकशे चार कोटीचा रस्ता आहे काय?
नाही नाही नाही,
एकशे चार कोटी प्रशासनाने दिलेत अगोदर.
ते खाली जाई.
आता आपण अलिबाग रोड रस्त्यावर वावे या नाक्यावर आहोत आणि वावे नाक्यावर सुद्धा भरपूर रस्ता खराब आहे. गेली कित्येक वर्ष या रस्त्याचं काम चालू आहे. हे इथे रिक्षा ड्रायव्हर आहेत आणि त्यांना सुद्धा भरपूर त्रास होतो. तर तुम्ही प्रशासनाला काय सांगाल या खराब रस्त्याबद्दल, कधी करणार आहे?
प्रशासन डोळे झाकून आहे, त्यांना काही पडलेलं नाही. तिथं आम्हाला पॅसेंजर जाम त्रास होतो आणि जवळ प्रत्येक गाडीवाला त्रास आहे, बरोबर आहे. प्रत्येकाने याच्यावर हे केलेलं. तसं म्हणलं तर आपल्याला ते आपण प्रतिनिधी निवडून देतो, त्यांचा काहीच उपयोग होत नाही. नुसते नारळ फोडतात, जातात, काही नाही उपयोग. आता काय आहे, कोणाकडे आपण दाद मागायची हा प्रश्न आहे ना, हा महत्वाचा. आम्ही पत्रकारांना नेहमी बोलायचा प्रयत्न करतो, पण काय त्यात काय फरक पडत नाही. नुसतं कागद आपले रंगून द्यायचे, दुसरं काय, बरोबर ना.
कित्येक वर्ष हा रस्ता तुमच्या माहितीप्रमाणे कित्येक वर्ष रस्ता चांगला रस्ता
माझ्या माझ्या गाडीला किमान पंधरा वर्ष झाली, त्या पंधरा वर्षापासून असाच रस्ता आहे, ह्याच रस्त्यावर मी चालतोय.
हा
वीस वर्ष झाली तरी बोला, वीस वर्ष झाली तरी अजून रस्ता असाच आहे, काही लक्ष देत नाही आणि त्रास किती.
हे जुने
आता आम्ही वयस्कर माणसं आहोत, सांगून पटत नाही त्यांना. आम्ही रस्ता आज उद्या करतो, आमदार बोलले आता उद्यापासून रस्ता चालू करतो, ते आमदार पण लक्ष देत नाही. याच्यावर विचार तयार करायला पाहिजे. आणि वयस्कर माणसाला त्रास किती, आजारी माणसाला त्रास किती होतो. आम्ही रात्री बिरात्री राहतो, पावसात जातो, कधी जातो, याचा विचारच करत नाही. फक्त फक्त ते फक्त इलेक्शन आल्यानंतर बोलतात फक्त आम्ही रस्ता करू, आम्ही केला रस्ता. अरे तुम्ही काय करा रस्ता, हे ते बोलायला पाहिजे खरं म्हणजे. हे बोला आम्ही कुठून शासनाने पैसे आणतात, तुम्ही कुठं रस्ता करता? आता किती वेळा सांगितले, हे छोटमचे होते ते बोलले आम्ही रस्ता, ते बेलकर पण रस्ता ते केला तरी हे असे खड्डे किती असतात. आता विचार काही शासनाने करावं, बरोबर
गाडी गाडी लावली.
टोटल आमची धारणा तर अशी आहे की आपल्या इथे प्रतिनिधी पण करत नाही, नसला तरी फरक पडत नाही ना. काय निवडून येऊन उपयोग आहे, काय लक्ष देतं आमच्याकडे सांगा. बरं, दरवर्षी नवीन नियम, आम्ही सगळे रस्त्याचे टॅक्स भरायचे आणि खड रस्त्याचे टॅक्स भरायचे आणि खड्ड्यात जायचं, पॅसेंजरला त्रास, तो पुन्हा आवाज आहे घालणार, नीट चालव गाडी, कशी चालवायची गाडी सांगा.
कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टरनी कॉन्ट्रॅक्टरनी एकशे सत्याहत्तर कोटीपेक्षा एकशे चार कोटी प्रशासनाने त्याला दिले.
बरोबर आहे.
हा एकशे चार कोटीचा रस्ता आहे काय?
नाही नाही नाही,
एकशे चार कोटी प्रशासनाने दिलेत अगोदर.
हे खाली जाई. हे सत सरळ दिसतंय, जनता सर्व बोलत कोण पण हा रस्ता तर त्या क्वालिटीचा आहे. किती टनाच्या गाड्या जातात त्या धावतात त्याचा याचा विचार करत नाही. पहिले किती टनाच्या आणि आता किती टनाचा, याचा शासनाने विचार करायला पाहिजे, विचार करायला पाहिजे काय करू म्हणजे.
तर आणि हे रस्ते तुमच्या गाडीची कामं निघतात त्याच्यातून.
अहो कामं भरपूर कामं निघतात, आम्हाला त्रास किती होतो वयस्कर माणसाला, गणितच नाही काय.
तुमचं धंद्याचं गणितच चुकलंय. गाडीची कामं करायची मग काय करायचं, कसं काय करायचं आणि हप्ते भरायचे पुन्हा गाड्या, जमतच नाही काय करणार त्याचा? बरं, आता आमचे विक्रमवाले मंडळ आहे, ते नेहमी मोर्चे काढतात. काय नाही, केराची टोपली, दुसरं काय नाही.
तर आपल्यासोबत ह्या रस्त्यावर प्रवास करणारे काही नागरिक आणि जे त्यांचे पोट ज्या पालतात रिक्षा वगैरे, ते इथे चालक मालक होते, त्यांनी सुद्धा त्यांनी कशा पद्धतीने प्रतिक्रिया दिली तुम्ही ऐकलं. नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, गेले कित्येक वर्ष खराब असलेला अलिबाग रोहा रस्त्याचं काम अजूनपर्यंत पूर्ण होत नाही आहे. त्याच्यामुळे अलिबाग रोहा रस्त्याचा जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल, संबंधित पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील, हे अजूनपर्यंत काय झोपा काढत आहेत देव जाणो. या खराब रस्त्यामुळे नागरिकांना किती त्रास होत आहे हे नागरिकांच्या तोंडूनच आपण ऐकूया, कारण की ते डेली ह्या रस्त्याने टू व्हीलरवरून प्रवास करतात. धुलीचं साम्राज्य रस्त्यावर एवढं आहे की विचारू नका. आणि शेवटीला आज आपण ह्या रस्ता कधी चालू होईल, ह्या रस्त्याचं काम कधी सुरू होईल, यासाठी नागरिकांच्या समस्या काय आहेत त्या कॉन्ट्रॅक्टर संबंधित पी डब्ल्यू डी अधिकारी यांना दाखवण्यासाठी ते आहोत. तर तुम्ही या रस्त्यावरून किती वर्ष प्रवास करताय?
मी जवळजवळ दोन हजार सात पासून कंटिन्यू या रस्त्याने प्रवास करतो.
हम्म. तुम्हाला या रस्त्यावरून प्रवास करता असताना खड्डे आहेत, तुम्ही राहता कुठे?
ताजपूर.
त्या खड्डे आहेत, त्या खड्ड्याबद्दल गाडी चालवतो तुम्हाला काय वाटते?
आता दोन हजार सात पासून जवळजवळ मी दोन तीन बाईक चेंज केल्यात. आता बघा बघा म्हणजे तुम्ही बघा, मला दोन वर्ष सुद्धा नाही या बाईकला झाल्यात.
दाख हा
आणि हे बघा काय परिस्थिती आहे त्याची.
दाखवा, जवळ दाखव, कॅमेरामॅन जवळून दाखव.
हे बघा, हे मला आता हे असे रबर वगैरे लावायला लागतात. खड्डे असे आहेत की म्हणजे गाडी कशी चालवावी बाईक याचाच प्रश्न पडतो. कुठून कुठला खड्डा वाचवला गेला तर कुठला दुसरा खड्डा मध्ये येतोय आणि आपल्याला अजूनच त्यात दणका भेटतोय. त्याच्यामुळं माझी गाडीची परिस्थिती असे रबर वगैरे लावायला लागले, दोन वर्ष सुद्धा गाडीला झालेले नाहीत. तर ह्या रस्त्यासाठी म्हणजे दोन हजार सात पासून मला तर वाटतं मी तिसरी बाईक असेल माझी ही. मला असं आतापर्यंत तरी हा रस्ता म्हणजे आपल्या रामराजपासून ते अलिबागपर्यंत बाबा एकही खड्डा नाही किंवा खड्डे लागले, रस्ता चांगला वाटतोय असं आतापर्यंत तरी झालेलं नाही.
थोड्या गाड्या येतात त्याच्याबद्दल आवाज येणार. तुम्ही संबंधित जे प्रशासन असेल, ठेकेदार वगैरे तुम्ही बातम्या बघत असाल सोशल मीडियाच्या माध्यमातून, संबंधित ह्या ठेकेदाराला आणि प्रशासनाला तुम्हाला जो त्रास होत आहे त्याच्याबद्दल काय तुम्ही सूचना द्याल? किंवा रस्ता कधी करणार वगैरे आहात तर तुमच्या मनामध्ये काय संबंधित ठेकेदाराला सांगण्यासाठी?
मला तर वाटतं त्यांनी आपल्या मोठ्या गाड्या सोडून कधीतरी ह्या रस्त्याने प्रवास करावा कंटिन्यू एक आठवडाभर तरी बाईकवरून, म्हणजे त्यांना ह्या रस्त्याचे काय अवस्था आहे किंवा गाडी चालवणाऱ्याला किंवा म्हणजे इकडच्या रेग्युलर प्रवास करणाऱ्यांना काय त्रास होतो तो समजेल.
टू व्हीलरवरून.
जेणेकरून त्यांनी आपली फोर व्हीलर बाजूला ठेवावी आणि कंटिन्यू एक चार पाच दिवस तरी प्रवास करावा, मग त्यांना ह्या रस्त्याची समस्या आणि लोकांना काय त्रास होत असेल त्याचा अनुभव येईल असं मला तरी वाटतंय.
तर आपल्या आपल्यासोबत हे डेली प्रवास करणारे ताजपूरचे रहिवासी होते, त्यांनी त्यांच्या व्यथा मांडल्या. अशा सगळ्या जवळजवळ व्यथा आपण नागरिकांच्या घेणार आहोत. धन्यवाद, तुम्ही जाऊ शकता.
तर मित्रांनो, बघितलं की कशा पद्धतीने लोकांना त्रास होतोय आणि लोकांना जो त्रास होतोय त्या त्रासाचं मी काही तुम्हाला खोटं वगैरे सांगत नाही आहे. इथं जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती मी तुम्हाला दाखवत आहे. लवकरात लवकर संबंधित ठेकेदार.